नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता घरी येते तर दिनकर संगीताला म्हणत असतो की अगं, उद्याच्या कॉलेजची फी भरायची होती, शेवटची तारीख आहे आणि कलाने पैसेही जमा केले होते आणि तुझ्या नैनीने ते पैसे चोरून नेले. तर संगीताला धक्का बसतो आणि काही काय बोलता हो असे ती दिनकरला म्हणते. तेव्हा दिनकर चिडतो आणि काही ग संगे, तू समजून का घेत नाही? तुला कसे समजायचे? आपल्याला बाकीच्या दोन मुली आहेत, त्यांच्याकडे सुद्धा तू लक्ष देत जा. आणि ही कलापक दिवस रात्र काम करते, सर्व काही गोष्टी व्यवस्थित सावरायचा प्रयत्न करते आणि आईला तर त्याचं काहीच नाही. तुला फक्त त्या नैनीचं लगीन आणि चांदेकरांचा पैसा इतकं, तुला दुसरं काही दिसतच नाही. तेव्हा संगीता मनात घाबरते आणि प्रकरण खूपच तापलेले दिसते, कारण दिनकर खूप चिडलेला असतो. संगीता मनात विचार करते की आत्ता जर मी यांना सांगितले की चांदीकर पुढचे बोलणी करण्यासाठी आपल्या घरी येतात तर हे आणखीनच खटकतील. तेव्हा दिनकर म्हणतो की का शांत बसली, बोल ना. तेव्हा कला म्हणते की अहो बाबा, आई आत्ताच घरी आली, आपण शांत रीतीने तिच्याशी बोलूयात. मी सर्वांसाठी चहा करते, मग आपण शांतपणे बोलूयात. दिनकर म्हणतो की त्याची काही गरज नाही. कला म्हणते की बाबा, आईला बोलून काय होणार, नैनाताई आली का आपण सविस्तर तिला बोलू आणि विचारू हे सर्व. तेव्हा कला संगीताला आतमध्ये जाऊन फ्रेश व्हायला सांगते, मी तुझ्यासाठी चहा करून घेऊन येते. तेव्हा संगीता आतमध्ये जाते तर दिनकर हा कलाला बोलायला लागतो. तेव्हा कला म्हणते की बाबा, मी तुम्हाला म्हटले होते मी सर्व काही व्यवस्थित मॅनेज करते. नयनाताईंनी ते पैसे घेतले, ते पैसे आता परत येणार नाही. आईला आपण कितीही रागवलो, आईचा यामध्ये काय दोष, त्यामुळे आणखीन वाद हे होतच राहतील. तर दिनकर म्हणतो की कला, तू प्रत्येकाचा विचार जर करत राहिली तर तुझा विचार कधी करणार, स्वतःसाठी काहीच उरणार नाही. तेव्हा कला म्हणते की स्वतःसाठी नाही पण आपल्या माणसासाठी जर पडतीपणा घेतला तर त्यात कसला कमीपणा वाटतो. दिनकर म्हणतो की पण मी यावेळेस गप्प बसणार नाही. त्यानंतर इकडे कॅफेमध्ये अद्वैत नैनाला बिझनेसबद्दल सांगत असतो. मी लहानपणापासूनच ठरवले होते की फॅमिली बिझनेस करायचा आणि फॅमिली बिझनेस असल्यामुळे मला लहानपणापासून प्रॅक्टिकल नॉलेज हे मिळतच होते. नैनाला खूप बोर होत असते तर अद्वैतचे लक्ष जाते आणि तो परत नैनाला विचारतो की मी तुम्हाला खूप बोर करतो का? तेव्हा नैना मुद्दाम नाही बोलते आणि मला एका ठिकाणी एका महत्त्वाच्या कामासाठी जायचे होते, आता तर खूप उशीर झाला असे ती मुद्दाम खोटं अद्वैतला सांगते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी एक काम करतो, मी तुम्हाला ड्रॉप करतो, म्हणजे आपल्याला एकत्र जाताना गप्पा तरी मारता येतील. तर नैना नाही बोलते आणि मला इथे जवळच जायचे, कमी अंतर जर असले तर मला चालत जायलाच आवडते, गाडीतून नाही, त्यामुळे मी नक्की येथे जवळच जाणार आहे, जाते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुम्ही नक्की जाता का? तेव्हा नैना म्हणते की अद्वैत, आपण एकमेकांना अरे तुरे असे बोलू शकतो का? तेव्हा नैना मनात नाराज होते आणि तो राहुल पग मुलींशी कसे वागायचे हे त्याला चांगले जमते, परंतु तुला काहीच नाही. तर अद्वैतसुद्धा मनात म्हणत असतो की मुलींशी बोलणं हा खरंच आणि ते पण डेटवर खरंच खूप मोठा टास्क आहे. तर नैना जायला निघते तेव्हा अद्वैत नैनाला थांबवतो आणि तुम्ही काहीतरी विसरता असे बोलतो आणि पुन्हा म्हणतो की सॉरी, तू काहीतरी विसरतेस. तेव्हा जे गिफ्ट अद्वैतने दिलेले असते ते नैनाने तेथेच ठेवलेले असते. तेव्हा अद्वैत ते गिफ्ट उचलतो आणि नैनाच्या हातामध्ये देतो. तर नैना तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे कला ही संगीताला चहा घेऊन येते. तर संगीता चहा प्यायला लागते. तर दिनकर म्हणतो की इतकं सर्व काही झाले तरीसुद्धा शांतपणे चहा पितेस, तुझी ती लाडवलेली लेक कुठे आहे नैनी? तेव्हा संगीता म्हणते की अहो शांत व्हा, येईनच ती. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं मला तेच कळत नाही, तू इतकी शांत कशी, इतकं काही सर्व घडले तरी. तेव्हा संगीता म्हणते की तुम्ही एकदम असे शांतपणे खाली बसा आणि कलाला सुद्धा ती तिच्याजवळ बसवते. तेव्हा संगीता सांगते की मी चांदेकरांच्या घरी जाऊन आले आणि त्यांना आपली नैनी पसंत आहे. तर ते ऐकून कला आणि दिनकरला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे नैना ही रिक्षातून घरी आलेली असते आणि खाली उतरल्यानंतर ते वॉच बघून ती आणखीनच खुश होते आणि आईने जर हे वॉच बघितले तर ती आणखीनच खुश होईल, कारण तिच्या मुलीने इतक्यातच डायमंड नेकलेस आणि हे वॉच मिळवले. तेव्हा जर नशीब जर चांगले असेल तर ती लवकरच सर्व काही मिळू शकते. आणि राहुलचा चॉईस खरंच खूप बेस्ट आहे, नाहीतर तो अद्वैत आणि पहिल्याच भेटीमध्ये कोणी मुलींना देण्यासाठी फुलं घेऊन येतात का, आणि ती फुलं उद्या सुकूनच जाणार, त्यामुळे त्याचा काहीच उपयोग नाही, म्हणून तो फुलांचा बुके तो फेकून देते. त्यानंतर संगीता सांगते की अद्वैत चांदेकर म्हणतो की मी आपल्या नैनीशीच लग्न करणारच. तेव्हा कला मनात म्हणते की म्हणजे आई सर्व काही ठरून आलेली दिसते. तेव्हा संगीता दिनकरला म्हणते की आता का गप्प बसलात, तुमची सारखी भुनभुन चालली होती. तेव्हा कला आणि दिनकर म्हणतात की आई नेमकं काय चालले आणि तू हे काय करतेस? तेव्हा संगीता म्हणते की आपल्या मुलीने नशीब काढले असे म्हणा. तेवढ्यात नैना येते आणि खुश होऊन मम्मा असे संगीताला बोलते. तेवढ्यात दिनकर हा रागाने नैनीकडे बघू लागतो. तेव्हा नैना म्हणते की काय झाले, तुम्ही सर्वजण असे माझ्याकडे का बघतात आणि मम्मा तू केव्हा घरी आली, तिकडे नेमकं काय झाले असे विचारू लागते. तेव्हा संगीता नैनाला बसण्यासाठी सांगते आणि नैना विचारते की म्हणजे नेमकं काय झाले. तर संगीता म्हणते मी चांदेकरांच्या घरी जाऊन आले आणि तू त्यांना पसंत आहे, परंतु मला असे वाटते की त्यांना आपला संशय आलेला आणि त्यांना आपलं घर बघायचं. तेव्हा कला आणि दिनकरला धक्का बसतो आणि संगीत तू हे काय सांगते असे दिनकर म्हणतो. तेव्हा संगीता म्हणते की त्यांना तुम्हाला भेटायचे म्हणून त्यांनी घर बघण्यासाठी इकडे येण्याचे ठरवले. तेव्हा नैना म्हणते की काय इकडे आपल्या घरी येणार ते, आणि तिला तर धक्काच बसतो. तेव्हा दिनकर म्हणतो की आम्ही तुला जे सांगत होतो तेच घडणार. तेव्हा संगीता म्हणते की मी तुम्हाला जे काही सांगते ते शांतपणे ऐकून घ्या.
नैनीमुळे आपल्या पोटाला नक्षत्र जन्माला आला आणि तिच्या नशिबामुळे तिला राजयोगसुद्धा मिळतोय, मग आपणच तिला साथ द्यायला नको का? तेव्हा दिनकर म्हणतो की ठीक आहे, येऊन दे त्यांना मला भेटण्यासाठी. आणि त्यांनी आपल्या परिस्थितीवर बोट न उचलता काही न म्हणता नैनीला जर स्वीकारले तरच मला हे लग्न मान्य राहील. संगीता म्हणते काही का बोलता हो, आपण गरीब आहे हे त्यांना जर समजले तर ते आपल्याशी संबंध का जोडतील? आणि काही झाले तरी मी आपल्या घरचा पत्ता त्यांना देणार नाही, कारण आपल्या मुलीच्या भविष्याचा प्रश्न आहे. आणि काही झाले तरी मला नैनीचं लग्न त्या अद्वैत चांदेकरांशीच करायचे. तर कला म्हणते की नाही आई, हे लग्न नाही होऊ शकत. कला सांगू लागते की तो अद्वैत चांदेकर चांगला माणूस नाही, लोकांशी कसे वागायची याची त्याला जरासुद्धा अक्कल नाही. अद्वैतबरोबर लग्न करून नैनाताई कधीच सुखात राहू शकत नाही. तुम्हाला फक्त आत्ता यावेळी त्याचा पैसा दिसतो, त्याचा मांस तुम्हाला दिसत नाही. उद्या जर त्याने आपल्या नैनाताईला त्रास दिला तर तुम्ही काय करणार? तेव्हा संगीता म्हणते की नाही, तो खरंच चांगला माणूस आहे, तो आपल्या नैनाला का त्रास देईल? तेव्हा कला म्हणते की हे तू ताईलाच विचार. कला म्हणते की आज ताई नैना तिकडे भेटण्यासाठी अद्वैतला गेली होती, परंतु तिकडे काय घडले हे याबद्दल कोणालाच माहिती नाही. आणि ती काजलला आवाज देते. काजल बाहेर आल्यानंतर हे बघ काय झाले म्हणून तिच्या डोक्याला जे लागलेले असते ते दाखवते, तर संगीताला धक्का बसतो. त्यानंतर इकडे अद्वैत आठवणीत रमलेला असतो, तेवढ्यात तेथे सरोज येते आणि सरोजला अद्वैत म्हणतो की आई काय झाले, काही काम होते का? तेव्हा सरोज म्हणते अद्वैत तुझ्या चेहऱ्यावरच्या आनंदामुळेच मला सर्व काही समजते, खरंच तू किती खुश आहे. तर अद्वैत प्रेमाने सरोजजवळ येतो आणि आई लहानपणापासून मी तुला आणि आबांना जास्त महत्त्वाचे मानतो, त्यामुळे तुला नैना कशी वाटते हे मी तुलाच विचारू शकतो. सरोज म्हणते की तुला लहानपणापासून मस्त असे विचारपूर्वक विचार करण्याची सवय आहे आणि तरच तू निर्णय घेऊ शकतो, त्यामुळेच तू आजपर्यंत इतकं नाव कमवले. तू लग्न हा आयुष्यातील खूप महत्त्वाचा निर्णय असतो, म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आपले चांदेकरांचे नाव, प्रतिष्ठा, बिझनेस ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्याच आहे, परंतु त्यापेक्षा महत्त्वाची म्हणजे तुझं सगळीकडे होणारं नाव. म्हणून ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुला अनेक स्थळ येतात आणि अनेक स्थळं येतच राहणार, पण तरीसुद्धा एक गोष्ट, तुझ्या आयुष्याचा जोडीदार हा तुझ्या कर्तृत्वाचा सन्मान करणारा असायला हवा. त्यानंतर इकडे काजलच्या डोक्याला लागलेले पाहून संगीता म्हणते की काय झाले, तुझ्या डोक्याला का मार लागला? तेव्हा नयना लगेच म्हणते की अगं हिचं नेहमीचंच आहे आणि यात त्या अद्वैत चांदेकरांची काही चूक नाही आणि हिने कॅफेमध्ये मारामारी केली त्याचेच हे परिणाम आहे. तर दिनकर लगेच काजलला विचारतो की कुणाशी मारामारी केली? तेव्हा नयना काजलला शांत राहण्यासाठी सांगते आणि दिनकरला म्हणते की आपण लेडी डॉन कसे आहे हे हिला कायम दाखवून द्यायचे असते, म्हणून हिने मारामारी केली. काजल म्हणते की दीदी तू असं का बोलतेस ग, मी सर्व हे तुला वाचवण्यासाठीच केले ना.
तेव्हा दिनकर म्हणतो की नक्की काय घडलं ते मला व्यवस्थित सांगा. तर नैना म्हणते की काजलला कायम असेच दाखवून द्यायचे असते की समोरच्याला ए बोलून मी तुझा विषयच एंड करील असे दाखवून द्यायचे असते आणि काहीतरी ती बडबड करत असते. तेव्हा कला म्हणते की अगं यात काजलची काही चूकच नाही, ती तर उलट तुला वाचवत होती आणि अद्वैत चांदेकर योग्य वेळात तिथे जर आला असता तर हे सर्व घडलंच नसतं. तू एकटीच तिथे होती आणि त्या गुंडांनी काजलला तुला जर काही केले असते तर त्या अद्वैत चांदेकरने जबाबदारी घेतली असती का? यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते की अद्वैत चांदेकर चांगला मुलगा नाही आणि नैनाताई आपण तर फसून लग्न करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे सगळं लग्न झाल्यानंतर त्या अद्वैत चांदेकरला जर समजले तर तो तुझ्याशी नातं ठेवेल का? मग या स्वप्नांचा काय उपयोग? तो असा गप्प बसणारा नाही, तो सर्वांसमोर आपली बदनामी करेल आणि तू जर फक्त पैसा बघून त्याच्याबरोबर जर लग्न करते तर तू कधीही सुखी राहू शकणार नाही. तर संगीता सर्वांना शांत राहण्यासाठी सांगते. संगीता म्हणते की अगं जगण्यासाठी पैसा लागतो, मग मी जे काही करते ते तुमच्या भल्यासाठीच करते ना, त्यामुळे मी ठरवलेलं आहे की माझ्या नैनीचं लग्न हे अद्वैत चांदेकरांशीच होणार आणि त्यासाठी मी काही करायला तयार आहेत. गरज जर पडली तर सुकन्याची मदत घेण्यासाठी सुद्धा मी तयार आहे. तेव्हा दिनकर म्हणतो की संगे, आत्तापर्यंत हे आपल्यापुरती आपल्या घरापुरती मर्यादित होतं, मग आता तू दुसऱ्याचे उपकार घेणार का? तेव्हा संगीता म्हणते की हो, त्याने आपल्या लेकीचं भलं होणार त्यासाठी. दिनकर म्हणतो की ह्या मुली माझ्यासुद्धा आहे, त्यामुळे मला कोणाचे उपकार घेऊन माझ्या मुलींचे लग्न करायचे नाही. तेव्हा कला म्हणते की आई बाबा एकदम बरोबर बोलतात आणि मलासुद्धा हे लग्न पटत नाही. तर संगीताला आणि नयनाला धक्का बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही संगीताला म्हणत असते की तुला पैशाची हौस आहे, तू नयनाताईचं लग्न त्या अद्वैत चांदेकराशी लावते. तर दिनकर म्हणतो की तिच्या नावाने तू तुझा स्वार्थ साधू नकोस. तर संगीता चिडते आणि मी स्वार्थी आहे असे बोलून रॉकेलचा जो ड्रम असतो तो घेऊन येते आणि अंगावर पूर्ण रॉकेल ओतून घेते आणि काळी ओढत माझ्या लेकीच्या आयुष्याची वाट लागण्या अगोदर मी मेलेली बरे राहील. तर कला आणि सर्वजण खूपच घाबरतात. तर कला तिला सोडवायला येते, तर संगीता तिला धक्का देऊन बाजूला लोटते. तर कला जोरात आई असे ओरडते. तेव्हा आता संगीताला या संकटातून कोण वाचवते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.